ब्रेकनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आता वळूयात पुढील बातम्यांकडे. स्वस्त धान्य दुकानदारांच्या मागण्या रास्त असून त्या शासनाने मान्य कराव्यात, अन्यथा संप अटळ असल्याचे प्रतिपादन स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवीदास देसाई यांनी कोपरगाव येथे मेळाव्यात केले आहे.
स्वस्त धान्य दुकानदारांच्या मागण्या रास्त असून त्या शासनाने मान्य कराव्यात, अन्यथा संप अटळ असल्याने प्रतिपादन स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हाध्यक्ष देवीदास देसाई यांनी कोपरगाव येथे मेळाव्यात केले. कोपरगाव येथे जिल्हास्तरीय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावर कार्याध्यक्ष सौ मीनाताई कळकुंबे, रज्जाकभाई पठाण, रवींद्र पाठक, कैलास बोरावके, राहुरीचे जालिंदर ढोकणे, अकोल्याचे श्री भांबरे पाटील आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने बायोमॅट्रिक पद्धतीने धान्य वाटप सुरू करणार असल्याचा निर्णय घेतल्याने दुकानदारांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणे अवघड होणार आहे. सर्व परवाना धारकांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे. केसरी कार्ड धारकांना एल पी एल दराप्रमाणे माल देण्यात यावा. मालाचे वजन करून मिळावे. आधार फीडिंगचे शंभर टक्के काम पूर्ण झाल्यानंतर पॉज मशीन चालू करावे. तमिळनाडू व झारखंड राज्याप्रमाणे अन्न महामंडळ स्थापना करावी. वधवा कमिटीच्या शिफारशी लागू करण्यात याव्यात. किरकोळ रॉकेल विक्रेत्यांना गॅस विक्री परवाना देण्यात यावा, कारण सर्वांना गॅसचा पुरवठा होत असल्याने सरकार रॉकेल विक्रीची बंदी करण्याच्या विचारात आहे. त्यामुळे रॉकेल विक्रेत्यांवर आजच उपासमारीची वेळ आलेली आहे. तसेच पुढील महिन्यांपासून बायोमॅट्रिक पद्धतीने धान्य वाटप सुरू होत असल्याने दुकानदारांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होणार या चिंतेत तो आहे. कारण प्रचलित कमिशन दर अतिशय कमी असल्याने त्यावर कुटुंब चालवणे शक्य नाही आणि म्हणून दुकानदारास दरमहा तीस ते पस्तीस हजार रुपये मानधन देण्यात यावे अशा मागण्या शासनाकडे केल्या आहेत. परंतु आजपर्यंत शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. दुकानदारांच्या मागण्या मान्य कराव्यात, नाहीतर येत्या एक ऑगस्ट दोन हजार सतरा पासून सर्व दुकानदार बेमुदत संपावर जाणार असल्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय.
धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने विविध मागण्याकरता आम्ही राज्यव्यापी बंदची हाक दिलेली आहे. आम्ही विविध मागण्याकरता एक ऑगस्टपासून संपावर जाणार आहोत. आमची प्रमुख मागणी आहे की दुकानदारांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे. शासनाने ज्याप्रमाणे तामिळनाडू राज्यामध्ये अन्न महामंडळ स्थापन करून सर्व परवानाधारकांना शासकीय सेवेत सामावून घेतलेलं आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्रातही सर्व दुकानदारांना अन्न महामंडळ स्थापन करून शासकीय सेवेत सामावून घ्यावे. कमीत कमी त्यांना चतुर्थ श्रेणीचा कर्मचारी म्हणून पगार द्यावा अशी संघटनेची मागणी आहे. त्याचबरोबर आम्ही जे शासनाने पॉज मशीन दिलेलं आहे त्या पॉज मशीनचं आम्ही स्वागतच केलेलं आहे, परंतु त्या पॉज मशीनमध्ये अनेक त्रुटी आहेत. कुणाचे नावं फीड झालेले नाही, कुणाचे नावं चुकलेले आहेत, काही बटणं चुकीचे आहेत, काही त्या ठिकाणी मशीनमध्ये मराठी लँग्वेज नाही आहे. त्यामुळं आमच्या दुकानदाराला अनेक अडचणी येतात. काही काही दुकानदार वयोवृद्ध आहे. आमचा आदिवासी भाग तर अकोल्याचा आदिवासी भाग त्या ठिकाणी निरक्षर लोक आहेत जे दुकानं चालवतात.
त्यांच्या दोन दोन पिढ्या त्या व्यवसायावर गेलेल्या आहेत आणि त्यांना अचानक इंग्रजी येऊ शकत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी इंग्रजीऐवजी मराठी माध्यम करण्यात यावं ही देखील संघटनेची मागणी आहे. जे रॉकेल व्यावसायिक आमच्या अडचणीत आलेले, त्यांचे कोटे अतिशय तुटपुंजे राहिलेले, त्या रॉकेल परवानाधारकांना गॅस परवाना देण्यात यावा अशी आमची संघटनेची मागणी आहे. कारण एका तालुक्यामध्ये दोन दोन तीन तीन डीलर हजारो वर्ष कित्येक वर्षापासून ते तेच डीलर आहेत, परंतु आमचे केरोसिन परवानाधारक अनेक वेळा तोडलेले आहेत. ज्यांचे रॉकेल संपुष्टात आले अशा रॉकेलधारकांना गॅसचा परवाना देण्यात यावा. आम्हाला जो माल दिला जातो तो माल अठ्ठेचाळीस किलो सत्तेचाळीस किलो एका गुणीमागं दोन दोन तीन तीन किलो माल कमी असतो, तो माल आम्हाला पूर्णतः मोजून मिळावा आणि तो माल दुकानामध्ये थप्पी मारून मिळावा अशी आमची मागणी आहे. आम्हाला माला गोडा गोदाममधून टाकला जातो, आम्हाला द्यावा लागते, नंतर घटतूट येते. या सर्व बाबीचा विचार करून शासनाने आमच्या मागण्या मान्य कराव्यात. मशीनचं आम्ही स्वागत केलेलं आहे, मशीनबाबत आमचं काही नाही. त्या मशीनमुळं उका उलटं दुकानदाराला स्वच्छ कारभार करावा लागणार आहे. आमच्या दुकानदाराला अनेक आजार जडलेले आहेत, कोणाला शुगर आहे, कोणाला डायबिटीज आहे. या मशीनमुळं आमचे दुकानदार स्वच्छ कारभार करणार, कोणाची ताकद नाही म्हणायची तू असं करतो तू तसं करतो, परंतु हे करत असताना दुकानदाराचा प्रपंच चालेल, त्यांचं भागेल, त्यांचं व्यवस्थित चालेल अशा पद्धतीने शासनाने द्यावं हीच मागणी आमची शासनाच्या शासनाकडे आहे. आणि या मागणीकरता आम्ही एक ऑगस्टपासून संपावर जाणार आहोत, हा आमचा निश्चय अटळ आहे.
यावेळी रमेश शिंदे, पांडुरंग नरोडे, जनार्दन जगताप, सौ सुनीता शिंदे, संभाजी शिंगर, बापू पवार, श्री चौधरी यांच्यासह सर्व स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन विक्रेते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र पोळ यांनी केले.